नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक जुनपासून गॅस सिलेंडरवर लागू होणार नवीन नियम, या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सरकार हे दररोजच म्हणजे काही ना काही काहीतरी नवीन योजना, नवीन नियम लागू करत आहे. त्यामुळे आता सध्या एक जुनपासून म्हणजेच आजपासून लागू होणार आहेत नवीन नियम. मित्रांनो, सर्वांसाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण केंद्र सरकारने कोणते नियम लागू केले आहेत हे पाहणे आपल्याला गरजेचे आहे. कारण आपण सर्वजणच गॅस सिलेंडरचा वापर करतो, तर गॅस सिलेंडर बाबतीत नवीन नियम काय आहेत हे जाणून घेऊया. तुम्ही जर तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर तुमच्यासाठी एक जुनपासून नवीन नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहे असे सांगितले आहे. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि L P G gas cylinder अनेकांना मोठ्या सवलतीत दिले जातील. तर मित्रांनो, ज्याची सबसिडी बंद होईल ते पुन्हा कसे सुरू होतील हे जाणून घेऊया. तुम्ही लोकांनी काही दिवसांपूर्वी L P G commercial gas cylinder बाराशे रुपयांमध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज आपण L P G commercial gas cylinder बद्दल बोलणार आहोत. त्याची किंमत आता नऊशेच्या आसपास दिसत आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते, परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप के वाय सी केले नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यांपासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. एकतीस मार्च पासून के वाय सी करणे आवश्यक होते असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यांपर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना अनुदान दिले जाणार नाही, कारण एक जुनपासून सरकार नवीन नियम लागू करणार आहे. यासोबतच एल पी जी गॅस सिलेंडरवर आपणा सर्वांना उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना तीनशे रुपयांच्या स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात होते. गॅस सिलेंडर नऊशे तीन रुपयांना उपलब्ध आहे. यासोबतच तुम्हाला ते तीनशेच्या सवलतीसह सहाशे रुपयांमध्ये मिळेल. त्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा वाढले जातात. यावेळी एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. यासोबतच ज्यांची किंमत दहा ते पन्नास रुपये असू शकते, यावेळी पेट्रोल व डिझेल आणि एल पी जीच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळालेला आहे, म्हणजे मिळणार आहे. यासोबतच सर्व शहरांसाठी एल पी जी गॅस सिलेंडरचे दर हे वेगळे असणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.